ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील कोरोना बाधित रुग्णांची संख्या वाढत असल्यानं आजपासून शहरासह जिल्ह्यात 7 दिवसांचा लॉकडाऊन जारी करण्यात आलाय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोना रुग्णांची संख्या 2300 पर्यंत गेली असून गेल्या 24 तासात 170 नवे रुग्ण आढळलेले आहेत. म्हणूनच पालकमंत्री सतेज पाटील आणि जिल्हा प्रशासनानं लॉकडाऊन जारी करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान या दूध संकलनावर आणि विक्रीवर कुठलाही निर्बंध नसून बँकांची मुख्य कार्यालय, अत्यावश्यक सेवा या मात्र सुरूच राहणार आहेत. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात दुसऱ्यांदा लॉकडाऊन पुकारण्यात आला आणि या कालावधीत ई पासद्वारे जिल्ह्यात यायला सक्त मनाई आहे. नेमकं यात 7 दिवसांच्या कालावधीत लॉकडाऊन कसा असणार आहे याबद्दल कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर अभिनव देशमुख यांच्याशी खास संवाद साधलाय आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
कोल्हापूरमध्ये आज पहाटेपासून लॉकडाऊन पुन्हा एकदा जाहीर करण्यात आलेला आहे आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर अभिनव देशमुख सर आहेत. सर, तुम्ही स्वतः फील्डवर फिरताय, काय नेमकं चित्र आहे सध्या जिल्ह्यामधलं?
जिल्ह्यामध्ये चांगला प्रतिसाद लॉकडाऊनला लोकांनी दिलेला आहे. ह्या लॉकडाऊनमध्ये खरं तर लोकांकडून उत्स्फूर्तपणे लॉकडाऊन करावा अशी मागणी आपल्याला आली होती आणि त्याला अनुसरून जिल्हा प्रशासनाने हा लॉकडाऊन घोषित केलेला आहे. त्यामुळे इथं आपण पाहत असाल की सगळ्या आस्थापना आपल्याला बंद दिसत आहेत, मार्केट्स बंद दिसत आहेत. केवळ सकाळच्या वेळेमध्ये दूध आणि LPG gas, महत्त्वाच्या बँका आणि ATM यांनाच फक्त सूट देण्यात आलेली आहे. कामगारांना ग्रामीण भागातल्या जे उद्योग आहेत त्यांना 50% त्यांचे कामगार ठेवण्याची सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा जीवनावश्यक आणि अत्यावश्यक सेवेमधील व्यक्ती वगळता लोक फारसे फिरताना दिसत नाहीत आणि आम्ही चौका चौकामध्ये त्यांना तपासणी करतोय आणि जे अनावश्यक फिरत आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो.
पण सर मला सांगा, ई पासबाबत अजूनही संभ्रम आहे, म्हणजे कोल्हापूरमध्ये येणाऱ्यांसाठीच ई पास बंद आहे की मुंबईहून बेळगावला जायचं असेल, मुंबईहून गोव्यात जायचं असेल तर ई पासची नेमकी प्रोसेस काय?
नाही, बाहेर जाणाऱ्यांसाठी काही ई पासवर कसलेही निर्बंध नाही आहेत. फक्त माननीय जिल्हाधिकारी यांनी ई पास देणाऱ्या जे अथॉरिटीज आहेत त्यांना अशी विनंती केलेली आहे की आमच्याकडे लॉकडाऊन असल्यामुळे या काळामध्ये कोल्हापूरमध्ये येणाऱ्यांसाठी पास नवीन इश्यू करण्यात येऊ नये.
आणखी सर मला सांगा, फक्त पोलीस दल रस्त्यावर असणार आहे की आणखी कुणाची मदत घेतली गेली, होमगार्ड असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, कुणाकुणाची नेमकं मदत घेतली गेली?
आम्ही होमगार्ड्सची आमच्याकडे मदत आहे, 700 होमगार्ड्स फील्डवर आहेत. त्याचबरोबर काही स्वयंसेवी संस्था आहेत, जसं व्हाईट आर्मी आहे, त्यांचे स्वयंसेवकसुद्धा आमच्यासोबत विशेष पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत.
शहरातलं सर हे सगळं नियंत्रण तर झालं, पण ग्रामीण भागामध्ये कशी परिस्थिती असणार आहे? तालुक्यांची ठिकाणं किंवा मोठी जी शहरं आहेत, मग कागल, मुरगुड, गडहिंग्लज सारखे आहेत, त्या भागात बंदोबस्त नेमका कसा असू शकतो?
नाही, तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा अशाच प्रकारची अरेंजमेंट आहे. नाकाबंदी पॉईंट्स आहेत आणि ठिकठिकाणी आम्ही तपासणी करतोय. ग्रामीण भागामध्ये मुख्यतः शेतकरी आणि शेतमजूर यांना आपण शेतीच्या कामाकरता आता पेरणी रोवणी वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे शेतीची कामं करणाऱ्यासाठी सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे तिथे सोशल डिस्टन्सिंगचा फार काही अडचण येत नाही शेतीच्या कामांसाठी जे जाणारे व्यक्ती असतात त्यांना. त्यामुळे तिथल्या ज्या बाजारपेठा आहेत तालुक्याच्या, त्याच्यावर आम्ही मेनली फोकस केलेला आहे.
धन्यवाद सर, News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. आपण पाहिलं डॉक्टर देशमुख सरांनी सगळी जी लॉकडाऊनबाबतचे जे नियम असतील किंवा जिथं कुठं शिथिलता असणार आहे किंवा काय परिस्थिती असणार आहे हे सगळं News18 लोकमतशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. संदीप राजगोळकर, News18 Lokmat, Kolhapur.
या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.